तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अं, जसं मागल्या वेळेस सांगितलं की जेव्हा जेव्हा मी गाडीवर बसतो तेव्हा तेव्हा मथुर फुल फॉर्म मी पळतो, बरोबर आहे का?
हो, शंभर टक्के.
काय वाटतं आजचं सगळं नियोजन तुमचं कसं काय झालं?
हा, दादांचा दोन दिवसापाठी फोन आलता, अं, कंदूरच्या राजाबरोबर नियोजन झालं या आणि कुर्लीच्या मैदानामध्ये पळायचं आहे म्हणून.
हा. बर. हा.
चालतंय मला दादा म्हणलं हाण्या गाडी.
बर. अं, दादा डायरेक्ट तुम्हाला कसं काय कॉन्टॅक्ट करत? मी बरेच जॉकी, पण तुमचं आणि त्यांचं कसं काय नक्की संबंध आहे?
हा, समीर भाई यांच्यामुळं, शुभम भाऊंच्यामुळं, दादांचं ते मी गाडी आणल्यामुळं दादांचं ते कॉन्टॅक्ट झालंय माझं.
बर.
त्यामुळे दादा फोन करते मला, बोलते माझ्यासोबत.
हा. बर. अं, कधीपासून तुमचे आणि आपले राहुलभाई यांचे संबंध आहेत नक्की?
कोरेगावच्या मैदानापासून माझ्यापाशी बरोबर जास्त अं, म्हणजे फोन बिन माझा उचलते ती, करते फोन मला.
हा.
कोरेगावच्या मैदानापासून.
अं, काय वाटतं जेव्हा राहुलभाई यांचा फोन येतो ते काय म्हणजे आनंद वेगळाच असेल ना?
हा, म- बैलगाडी क्षेत्रातलं नामांकित अं, गाडा मालक आहे ती आणि त्यांचा फोन आपल्याला येतोय म्हणजे अभिमान वाटतोय ना आपल्याला पण.
बर. हा, कारण की म्हणजे आता तुम्ही बघताय त्यांची फॅन फॉलोविंग अखंड महाराष्ट्रभर आहे आणि तुमची सुद्धा बरीच फॅन फॉलोविंग आहे.
हो. हो, मथुरमुळं माझी पण फॅन फॉलोइंग वाढली आहे.
हा. कसा आनंद कसा आहे आजचा?
आजचा आनंद म्हणजे जवळजवळ दोन एक दोन महिने झालं गुलाल नाही आणि आज अं, बैल पाहिले तर ड्रायव्हरला पण गुलाल आहे, शंभर टक्के आहे.
हा. हा.
आज अं, मथुर आणि राजा एक नंबर गाडी पळाली, त्यामुळे मला आज एक नंबरचा मान भेटला इथं, गुलाल माझ्या कपाळाला लागला आज.
बर. भेटलाय. एक नंबरचा गुलाल आता किती दिवसात नाही तरी?
आम्हाला दोन महिन्यात एक नंबरचा गुलाल भेटलाय आज.
दोन नंबर दोन महिन्यात न.
हो, एक नंबरचा गुलाल.
काय वाटत होतं बाबा आलंय?
हा, जास्त माणसं विचारतो सारखे गाडीवर दिसत नाही, बसत नाही.
हा. बर.
आता ठाम बैल एखादा लागला की मी गाडी हाणतो शंभर टक्के.
हा, सगळ्यांचे अं, पारणं फेडलं का डोळ्यांचं?
शंभर टक्के आज फारनं फेडलं.
आज डो- डोळ्याचं पारणं फेडलं.
शंभर टक्के.
अं, गटाला काय फायनलला कडनी गाडी लागली, काय मला दागदुख वाटली का तरी?
हो, तसं काय नाही, आता कंदूरचा कोंड सेकंदला पाहिलेला आहे तिकडं, त्यामुळे तो पण पब्लिकचा बादशाह आहे, त्यामुळे काय नाही, एक नंबर गाडीने केला.
बर. हा. बरं, आता कंदूरच्या राजाबद्दल काय वाटतंय बरं? आता तुम्ही आज गाडी आणली, अं, किती वेळ आहे गाडी आणायची?
अं, नाही, कंदूरच्या गा- खोंडाची गाडी आज पहिल्यांदाच आणली मी, पहिल्यांदाच आणली.
पहिल्यांदाच आणली का? काय वाटतंय स्पीड कसं वाटतंय, भविष्य कसं वाटतंय?
स्पीड एक नंबर खोंडाला आहे, स्पीड एक नंबर आहे आणि दादाच्या कंदूरच्या दादांच्या तालमीत तयार झालेला आहे, त्यामुळे तो एक नंबरचाच बैल आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला तो आदतमध्ये एक नंबरला आहे खोंड.
बर. आजच म्हणजे एक नंबरच आहे.
डबल हिंद केसरी झालाय तो पेडगावमध्ये.
हा. अं, काय वाटतंय कुठल्या नंदीसारखं बरं त्याचं भविष्य असेल?
त्यांच्या पहिल्या नंद्यागतच त्याचं भविष्य आहे.
बर.
हो.
पहिला सुद्धा नंद्याच्या गाडीवर कधी बसलाय का तुम्ही?
अं, नाही बघाय भेटलं मला, बसाय नाही कधी, तेव्हा मी एवढी गाडी नव्हतं आणत.
हा. बर. आज काय मैदानात आल्यावर म्हणजे काय इच्छा होती आज? कसं आहे घरनं काय निश्चय करून आलता नक्की?
नाही, आज गुलाल घ्यायचा म्हणून मी शंभर टक्के निश्चय केलेला.
बर.
लय जण मला ट्रोल करत होते ती गाडी मार खात्या सीमेला, गुलाला दार्जिन नाही, गुलाल आता गुलालात पात्र होत नाही ड्रायव्हर.
हा. हा. बर. हा.
तसं काय नसतंय, बैल स्व- प- पळाला की शंभर टक्के माझ्या हातच्याला की गुलालात गाडी राहणारच.
आजच तुम्ही सांगितलं बरेच जण ट्रोल करतात, ट्रोल काय मनात अं, कशी दगदग काय वाटतं म्हणजे विचार काय?
अं, दगदग नाही, मी जास्त टेन्शन घेत नाही मी, कारण आपण अं, फेऱ्याला इकडे तिकडे गाडी हाणणारा माणूस आहे.
हा.
आपण एवढ्या व- बैलगाडी क्षेत्रात एक नंबरच्या बैलांची गाडी हाणतो, त्यामुळे एवढं काय वाटत नाही मला.
बर.
मग त्यांचं त्यांना काय सल्ला द्यायचा व्हिडिओच्या माध्यमात?
नाही, त्यांना असं एक नंबर करून उत्तर भेटतेच की, त्यामुळे एवढं ट्रोल करणाऱ्यासनी लय काही लक्ष तिकडे द्यायचं नाही.
हा अं, बरं.
आपल्या पद्धतीने आपण खेळ खेळायचा.
हा, अं, किती गटात गाडी होती का सेमीत किती होती गाडी?
एक्केचाळीस मध्ये गाडी पाहिली, आठव्या शिमीत गाडी पाहिली, फायनल कडन पाहिली.
हा, आता मथुरबद्दल तुम्ही दरवेळेसच बोलताय, पण आज पहिल्यांदाच आदतला पळाला असेल, बरोबर आहे का?
हो हा, बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदाच आदतला पाहिला मग
बरं, मग कशी पळली बरं गाडी आज? म्हणजे गाडी एक नंबर केलायच,
गाडी ओपनला पळते तशी गाडी पाहिली, तशी गाडी पाहिली.
तशी गाडी पळाली. काय सांगता मथुरबद्दल, काय शब्द फुटतील आज सुद्धा पुन्हा एकदा?
मथुरनंच आज मला एक नंबरचा मान पटकावून दिला आणि इथून पुढे मथुरनंच गुलाला आता सूर माझा बसवलाय मथुरनंच.
हा, अं, जेव्हा जेव्हा मथुरच्या नावाचा गुलाल तुमच्या अंगावर पडतो तिथनं पुढंच एक हा सूर बसतो.
शंभर टक्के सूर बसतो, सूर बसतो.
बरं, आता कुठे पुढल्या मैदानात काय नियोजन असणार आहे?
आता मथुरच्याच गाडी आहे पुढं.
हा, बरं, दुसऱ्या सुद्धा गाड्यावर दिसणार का?
हा हो, शंभर टक्के.
बरं, आता आज सगळेजण होते, अं, कसं काय लोकांचे काय काय प्रतिक्रिया काय आल्या लोकांच्या नक्की?
काय नाही, तसं नाही. आता लगेच आज एक नंबरची गाडी आली तर लगेच म्हणजे मला बोलले दोघं तिघं, गाय मोठी गाडी आहे, मोठी गाडी आहे.
हा हा
आणि जेव्हा गाडी अं, तीन चार नंबरची गाडी हाणणार तेव्हा माणसं विचारते यायला संपला आता, नाही आता काय गाडी एक नंबरची.
हा बर
पण ते आपल्या दोस्ती खातीर गाडी हाणावी लागते आपल्याने, आणि तसं काय नसतंय, कोण संपत नाही या क्षेत्रात, संयम पाहिजे आपल्या.
बर हा हा बर
मग संयम आणि शांत काम केलं की बरोबर परफेक्ट काम होते.
बर, म्हणजे वीज न रक्तात नाही आपल्या म्हणतात.
शंभर टक्के नाही लागतात,
हा, जेव्हा जेव्हा अं, नाही का काहीतरी घडल, जेव्हा जेव्हा म्हणजे हातात वस्तू चांगली असेल तेव्हा शंभर टक्के.
शंभर टक्के काय तर चीज त्याची करून दाखवणार लागतं.
बरं, आता तुम्ही सांगा मथुर नंदी तर पळतेच, पण ड्रायव्हरचा किती महत्वाचा वाटा आहे त्यात पळवण्या माग?
हा जजमेंट ड्रायव्हरचं पण महत्त्वाचं आहे आणि गाडी ड्रायव्हरच्या कलाने हाणतो ड्रायव्हर ते पण महत्त्वाचं आहे.
बर हम्म बर, आजचं सगळं श्रेय कोणाला द्याल?
आजचं सगळं श्रेय मथुरला आहे, त्याच्यामुळेच मला गुलाल आज लागला आणि कंदूरच्या राजामुळं दोघांनीच.
हा, बरं, काय मालक मालकांबद्दल फक्त दोन शब्द बोला.
हा, दादांचा पण स्वभाव कंदूरच्या एक नंबर आहे आणि राहुलबांचा फक्त काय विषयच नाही.
हा,
बाकीच्यांना एवढं काय वाटत नाही मला, पण राहुलबांच्या बरोबर बोलता बिलताना एकदम फ्रीली बोलते माझ्याबरोबर.
कसं स्वभाव वाटतोय बाह्यांचा नक्की?
एक नंबर स्वभाव आहे राहुलबांचा,
बरं, म्हणजे काय असतं काय माणसं अं, स्वभाव म्हणजे अं, रागीट आहे का प्रेमळ आहे स्वभाव?
नाही प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा.
एकदम प्रेमळ आहे.
बैलगाडीचा तर राग पाहिजेच, बैलापेक्षा मालकाला पण राग पाहिजे, तेवढा मथुरपेक्षा राहुलबाईंना पण राग आहे.
बरं, का बरं असं? हा
त्यामुळं दोघं पण जिद्द आहे ती, त्यामुळे क्षेत्रात अजूनपर्यंत टॉपला आहे ती.
हा, म्हणून जिद्द चिकाटी कुठं तर कामाला येते म्हणताय.
शंभर एक पाहिजेच, मालकाला पण तेवढा राग पाहिजे ना.
हा, चालतंय. चला, आज मित्रांनो पुन्हा एकदा अं, ज्यांनी ज्यांनी ट्रोल केलं सगळ्यांच्या तोंडावर आज अं, हे केलं म्हणजे कुठंतरी यश यश गाठून दिलंय म्हणता येईल, त्यांच्यामुळेच यश भेटलंय.
त्यांच्यामुळेच यश भेटले मला, त्यांच्यामुळेच यश भेटले.
आणि काय असंच प्रगती होत राहावं असं काय. आता म- एकदा गुलाल लागलाय कधी हटणार आहे अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. तर लवकरच पुन्हा एकदा मथुरच्या गाडीवर दिसताल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.